महाराजांचा राजवाडा आहे.
हा.
म्हणजे महाराजांचं मीटिंग असते, गुप्तहेरांचे काय असतील, सगळ्यांची भेट इथं व्हायची समोर.
हा. सेकंड टाइम येतोय, खूप भारी वाटतंय. एवढ्या सगळ्या गोष्टी बघून आहे ना फ्रेंड्स, असं वाटतं की यार, ते इंग्रज लोक आले नाही यार, त्यांनी म्हणजे सगळं एकदम असं नष्ट करून टाकलं नाही का. So good morning friends, welcome to the new. आता सकाळचे अडीच वाजलेले आहेत आणि आता मी चाललोय rajgadfortला दुसऱ्यांदा. तीन वाजलेत, अख्खा रस्ता एकदम शांत आहे. मी वेदांची वाट बघतोय, वेदांत कधी येतोय.
एक जण इथं सापडलेला आहे तिथं सकाळच्या पारी. ए
कळतं का, लवकर यायचं असतं किती दहा वेळ तरी झालं थांबवलंय मला, थांबवलंय.
तीन वाजले तीन, काय काम आहे? चला.
काय चाला आता.
फ्रेंड्स फायनली आपली गाडी आलेली आहे. अर्धा तास उशीर आहे. टोटल दहा ते पंधरा पोरं आहेत. वाजले चार, निघूयात. मोरया. चला.
मंगल मूर्ती ज्ञानेश्वर महाराज की जय, संत श्रेष्ठ तुकाराम महाराज की जय, भारत माता की जय, हर हर छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय, हिंदू धर्म की
जय महादेव. जय. सहा वीस झालेत आम्हाला पोहोचायला आणि हा आहे rajgadचा सकाळचा व्ह्यू. मे महिन्यामध्ये असं वाटत होतं की ऊन असेल, पण नाही, इकडे पाऊस तर पडून सगळं गेलेला आहे. हा आपला बाले किल्ला, इथे आपल्याला वर जायचंय. Video video finally friends ट्रेकला सुरुवात झालेली आहे आणि आता डॉट साडेसहा वाजता ट्रेकला सुरुवात झाली. वातावरण बघा एक नंबर झालं असं मस्तपैकी.
Rajgad म्हणजे अं, आपल्या स्वराज्याची पहिली राजधानी. शिवाजी महाराजांनी rajgad का निवडला असेल अं, स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून? सगळ्यात पहिला किल्ला जिंकला हा समोरचा तोरणा. rajgad सोळाशे पंचेचाळीस साली जिंकला असं त्यात आहे, पण सोळाशे पंचेचाळीस साली शिवरायांनी प्रतिज्ञा केली आणि सोळाशे सेहेचाळीस सत्तेचाळीसच्या जवळपास तोरणा पहिल्यांदा जिंकला. त्याच्यामुळे पंचेचाळीस साली जिंकला असं असा काही कुठं नोंद नाहीये, अं, याची काही इतिहासात आतापर्यंत तरी नोंद सापडली नाहीये. तोरणा किल्ल्याच्या पाठोपाठ हा किल्ला जिंकण्यात आला अशी नोंद आहे. rajgad किल्ला अं, जिंकायच्या आधी याचं नाव मुरुमदेवाचा डोंगर किंवा बिरमदेवाचा डोंगर ही दोन नाव होती. बिरमदेवाचा डोंगर का ब्रह्मदेवाचं, म्हणजे अं, देवाचे लोक ब्रह्मदेवाला बिरमदेव म्हणून म्हणत होते, म्हणून अं, तिथं एक मंदिर आहे. तर हा बिरमदेवाचा डोंगर होता. सातवाहन काळातला तसा किल्ला आहे, पण अं, निजामशाह आणि आदिलशाह यांच्या ताब्यात जास्त राहिला. तर शिवरायांनी जिंकताना आदिलशहाच्या अली आद आदिलशहाच्या अं, ताब्यातून जिंकला. जिंकल्यानंतर शिवरायांनी हे मा- अं, बाकीच्या माच्यांचं बांधकाम, याला तीन माच्या आहेत, पद्मावती माची, संजीवनी माची आणि सुवेळा माची. सुवेळा माचीची लांबी पद्मावती माची पासून अडीच किलोमीटर आणि संजीवनी माचीची लांबी पद्मावती माची पासून साडेतीन किलोमीटर. आपण इथून एवढा लांबून आलो, आपल्याला गडाचा दरवाजा कधीच दिसला नाही. शिवरायांची हीच खासियत होती की कुठूनही बघा, अं, जो गडाचा दरवाजा आहे तो समोरून दिसत नाही, त्याला गोमुखी गोमुखी पद्धत म्हणतात. म्हणजे आपल्याला प्रत्येक गडावर असं फिरत फिरत जायला लागतं. अं, शत्रूला टाइम तर लागतोच, पण कि- किल्ल्याचा जो मेन दरवाजा आहे तो कधीच आपल्याला डायरेक्ट दिसत नाही. फक्त आता बालेकिल्ल्याचा दरवाजा आपल्याला दिसतो, कारण बालेकिल्ल्याचा अं, समोरचा भाग पूर्ण ढासळलेला आहे, त्यामुळं बालेकिल्ल्याचा दरवाजा आपल्याला दिसतो.
शिवाजी महाराज की जय.
जय.
जय भवानी, जय शिवाजी.
फायनली सुरुवात झाली आपल्या ट्रेकला. चला तर मग जय शिवराय मित्रांनो आणि स्वागत आहे तुमच्या पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. तर फायनली खूप दिवसानंतर ना व्लॉग आलेला आहे. आता आम्ही आलो rajgadला, माझं सेकंड टाइम आहे. हळूहळू एक्सप्लोअर करूयात. वातावरण असतं मस्तपैकी थंड आहे असं आहे. तसं आम्ही मे महिन्यामध्ये आलोय. बाई थोडंसं चाललंय तरी दम लागलाय. हा चाललोय का वन पर्सेंट पण नाही झालं तरी दम लागलाय. आहे आपला स्टॅमिना. पहिल्याच्या काळामध्ये लोक कशी चढत असतील ना रे भाऊ त्यावेळेस. खूप दिवसानंतर ना एकदम अशा फ्रेश हवेत आल्यासारखं झालं असं वाटतंय फ्रेंड्स.
राजगडावर अशी ही कचऱ्याची व्यवस्था तुम्हाला बघायला भेटेल. तर कुणीही कचरा गडावर करू नये. जे काही तुम्ही कचरा आणला असेल तो जाताना किंवा येताना तुम्ही याच्यामध्ये टाका, जेणेकरून आपले गड किल्ले खराब नाही होणार. आणि प्लीज कोणी करू पण नका. तर उन्हाळ्यामध्ये आणि त्यात करून खास करून मे महिन्यामध्ये rajgad म्हणजे असं थोडं अवघड आहे, पॉसिबलच नाही होत. पण येणारे येतात, करणारे करतात ट्रेक.
तुम्हाला गडाव वाघ आणि सिंह पण बघायला भेटेल. तर बघायचं आहे का दोन मिनिटं इकडे आत्ताच दिसलेत. ते बघ, दिसला का?
दिसलं.
इकडचा सिंह आहे आणि तिकडचा वाघ आहे, लक्षात राहू दे.
<laughs>
रोजगार पडते बाई. चार सेकंड. इलेक्ट्रोलाइट नात करते काय, प्यायलाच लागते, सबको एनर्जी देते.
बैल मस्करी झाली, आता let's go.
हो, खाऊन पिऊन
आता तुझ्या मागचा व्ह्यू आहे ना, बाप दिसतोय भाई. सकाळ सकाळी सकाळ सकाळी इथं जो समोर जो हा दिसतोय ना, हा तोरण आहे आणि तिथं पण आपण लवकरच जाणार आहे.
बघ ना, तोरणा का दिसतोय बघ ना.
काय वेदांत?
जाऊ की पावसाळा आता येऊ दे ना, महिन्याभरात जाऊ ना.
यस. मागच्या वेळेस ज्यावेळेस आलतो तेव्हा चोर वाटेने आलो होतो, जी की त्या साईडनी तिकडनं चोरवाट. आणि आता आम्ही जो चाललोय ती हा पाली दरवाजा आम्ही जाणार आहे. एक नंबर वाटतोय असा जंगल टाईप ट्रेक आहे. आता इकडे बघा, इथनं व्ह्यू काय दिसतोय.
खो में डूब जाए तो. मोटिवेशन काय लेकरायचं माहितीये का?
हा
वरी जाऊन चिवडा खायचा फक्त. चला चिवडा,
चला, चिवडा खाणारे संघटना.
चिवडा आमच्याकडे किती वर पळू द्या, आमच्याशिवाय जाईल नाही.
चिवडा कुणा कुणाला पाहिले?
आमच्याकडे फरसान आहे.
तुमच्याकडे काय? हे आपल्याकडे बोल लवकर, काय आपल्याकडे बोल.
आपल्याकडे
हा पराठे, आमच्याकडे पराठे. आता बोला तुमच्याकडे काय काय?
पाणी आमच्याकडे
ए पाणी.
एनर्जी बोलते सबको.
राजगडला जेव्हा पण या तुम्ही आणि किती वेळा पण या, rajgad तुम्हाला दरवेळेस वेगळाच दिसणार. आणि प्रेम आहे, व्ह्यू एक नंबर दिसतोय. खालची साईड ऊन नाहीये पण थोडासा दम लागतोय चढायला, बट बेस्ट आहे भाई. सकाळी सकाळी थेरपी. नाही तर आमचं माझं बी तेच आहे. Hi bro, hi bro. पायऱ्या सुरू झाल्यात फ्रेंड्स आता आणि डायरेक्ट किल्ल्यापर्यंत जाणार आहेत. कसं वाटलं इथपर्यंत चढून? हा
भावा माहित आहे का, गडावर चढायचं म्हणलं पाच पाच किलोमीटर रनिंग करायची पहिले.
नो रिॲक्शन.
बरोबर
जिरली आमची, महिनाभर प्रॅक्टिस करून या.
भाई. इथनं व्ह्यू बघा, सह्याद्रीचा व्ह्यू.
एक नंबर आहे भाई हा व्ह्यू. अरे भाई हे लय डेंजर आहे.
बापा याचं काय लाल तोंड आहे म्हैशा पाहिजे, लाल तोंड आहे की नाही बघ.
याची फुल फाटली हा बॅग. सो आता फायनली आपण पोहोचलेलो आहे आपल्या पहिल्या दरवाजापाशी. होय शपथ.
अजून एक तसाच शॉट काढतो. सूर्योदय.
सूर्योदय मध्ये एक नंबर सही दिसतो. मुक्काम बंद आहे किल्ल्यावर, मुक्काम बंद आहे
आपण एक काम करूया द्या, आपण हॉटेल कपरू हॉटेल जाऊ.
भाई. आता फायनली आपण पोस्ट आपल्या पहिल्या दरवाजापाशी.
चाल भाऊ यश, राजाचे हे गड आपल्याला बघायचे.
हा पाली दरवाजा, पाली दरवाजापाशी आलेलो आहे.
हा वरती
महादेव. आपण पहिला दरवाजा <coughs> पाशी आलेलो आहे आणि बघू शकतो तुम्ही इथनं हा व्ह्यू काय एक नंबर दिसतोय.
राजगडाचा पहिला दरवाजा पाली दरवाजा किंवा पाली दरवाजा क्रमांक एक. पुढचा जो दरवाजा आहे त्याला मॅन दरवाजा नाही तर पाली दरवाजा क्रमांक दोन असं सुद्धा म्हणतात. त्याच्यावर दुसरा मजला असेल. आणि हे जे दिसतंय त्याला जंग्या म्हणतात. जंग्या म्हणजे वरून शत्रूवर मारा करायला किंवा लक्ष ठेवायला. शिवाजीराजांनी त्यांच्या पद्धतीने हा गड कसा बांधला तर आपल्याला फिरत फिरत यावं लागलं आणि समोर आल्यावरच दरवाजा दिसला. आपण पार या बुरुजाच्या खाली होतो तरी सुद्धा आपल्याला दरवाजा हे दिसत नव्हतं, कारण ही भिंत सुद्धा ही पूर्णपणे असण्याची शक्यता आहे बाहेरून तिथपर्यंत. जेव्हा आपण समोरून येऊ तेव्हाच आपल्याला समोर दरवाजा हे समोर. पुढचा पाली दरवाजा क्रमांक दोन. ही जी पूर्ण साईड इथून सुद्धा शत्रूवर ह्या जंग्या आहेत. जंग्या म्हणजे इथून आता इथून पाहिलं तर आपण जो रस्त्याने आलो त्या रस्त्यावर इथून लक्ष ठेवता येते.
भाई इथनं व्ह्यू बघा तुम्ही कसला सही दिसतोय, एक नंबर. त्यामुळे यांच्या एरियामध्ये यांच्याशी पंगा नाही घेऊ शकत आपण. हा दुसरा दरवाजा, मॅन दरवाजा. खाली बघूयात आपण
ब्लॉगर साहेब
तुझ्या नावाचा अन कपाळाला सजतो या.
हा थांबा थांबा, ए सांग.
काय इकडे खाली.
इथं जर हे उभा असेल, पारेकरी उभा असेल तर तो इथं उभा राहून भिंतीच्या आतमधलं सुद्धा, आणि जर त्या कोपऱ्यात गेला तर हा खालून आपण जर रस्त्याने त्या रस्त्यावर सुद्धा लक्ष ठेवू शकतो. आणि वरती एक सदर आहे दौलत बंकी, म्हणजे जो हा पारेकरांचा प्रमुख असतो त्याची सदर. इथं कोण आलंय हे त्याच्यापर्यंत माहिती पोहोचवायला ह्या मार्गाचा वापर केला जायचा. इथून तो कोण आले कशासाठी आलाय ते माहिती परवानगी काढण्यासाठी त्या दरवाज्यात जायचा. त्या दरवाज्यात तो परवानगी काढून तरच त्याला आतमध्ये एंट्री दिली.
सो फ्रेंड्स, आता आपण पोचलोय आपल्या गेट नंबर टू पशी. त्याचं नाव आहे मॅन दरवाजा.
तर हा पाली दरवाजा क्रमांक दोन, नाहीतर मॅन दरवाजा, शक्यतो मॅन दरवाजाच म्हणतो त्याला. त्याच्यातला हा छोटा म्हणजे दिंडी दरवाजा. प्रत्येक दरवाजाला हा दिंडी दरवाजा असतो. हा मोठा दरवाजा शक्यतो उघडत नाहीच, कधीच नाही उघडत. काही कार्यक्रम असेल अशा वेळेस मोठा दरवाजा उघडला जातो. हा आहे खिळीचा दरवाजा. जर चुकून हत्ती आला, म्हणजे हत्ती इथं येतच नाही, लाकडाचा ओंडक्याने जर इथं धक्का धक्का देत असतील तर याच्यात अडकून राहू शकतो या खिळ्यांमध्ये. दोन्ही बाजूला बुरुज आहेत, वरून उकळतं तेल जळतं निकारे याच्यातून खाली टाकू शकतो जर शत्रू इथपर्यंत पोहोचला तर. हा दरवाजा त्या काळाचा नाही, खालचा पण दरवाजा त्या काळाचा नाही, हा पण दरवाजा त्या काळाचा नाही, हे आता बनवलेले दरवाजे आहेत सगळे.
हे आता केलेले आहे, आत्ताच बांधकाम आहे.
चला आतमध्ये हा शिलालेख आपल्याला दिसतो, पण या शिलालेखात एवढा पोचलेला आहे की आतापर्यंत कोणाला वाचता आले नाही. कोणत्या लिपीत आहे, मोडी लिपीत आहे, मराठीत आहे का दुसऱ्या कोणत्या भाषेत आहे, या शिलालेखाचं अजून तरी विश्लेषण झालेलं नाहीये. ही वरची आहे दौलत बनकी सदर. खाली जे पारेकरी आहेत त्यांचा मेन दौलत बंकी, म्हणजे बंकी म्हणजे पारेकरी, तर त्यांचा जो मेन आहे तो इथं बसायचा. त्याच्या परमिशन शिवाय पहिल्या दरवाज्यातून सुद्धा कोणाला आतमध्ये यायची परमिशन नव्हती.
पण ही आता तटबंदी नाही केलेली.
ही तटबंदी ही पुरातत्व खात्याने म्हणले. हे बांधकाम लगेच दिसतं, हे सगळे हे सिमेंटचं बांधकाम आहे, हे इथं सुद्धा सिमेंटचं बांधकाम आहे मध्ये मध्ये, हे वरचं सुद्धा त्यांनीच रचलेलं आहे.
हा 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 बरोबर. हा, हे आत्ताची आता झालेली आहेत.
हे म्हणजे आता दौलत बंकी सदर तर समजले सगळ्यांना.
हो.
इथून हा मेन बसायचा पारे करायचा.
ए मुळे पाणी पिऊ दे.
याच्यात पण बाटल्या टाकतात लोक.
बाई, आता खाली जातोय आता.
नको लय
हे काय आहे खालचं?
हे यांनी पुरातत्व खात्याने त्यांचं सामान ठेवलेलं दिसते.
ओके.
हे तळघर आहे.
हा
त्याच्यात पहिलं म्हणजे इथं न्यायनिवाड्याला ज्याला कोणाला आणायचं असेल त्याला पहिलं याच्यात ठेवलं जायचं.
हा
हे बघ, ही जाळी ना समोर, ही पहिली इथं लावून टाकली होती त्यांनी, याच्यात यायची परमिशन सुद्धा नव्हती.
हा
ती आता जाळी परत काढून टाकली आणि हे त्यांचं सामान सगळं
हा. पावसाळ्यामध्ये राही राहायची सोय होऊ शकते का?
राहायचे, पण हवा लागायची सगळं हे.
हा, तेवढं आहे.
आणि वरचा स्लॅब आत्ता टाकलेला आहे यांनी, हे नंतर चला.
हा हा, हे आताचं काम आहे. हा, चला. तर फ्रेंड, जस्ट आता आपण चोर दरवाजा, पद्मावती माची मंदिर करून आता आपण चाललोय बाली किल्ल्यावर. हा बघा, आणि आता वाजलेत साडे दहा. अर्धे जण वर गेलेत ऑलरेडी आणि आता आम्ही काही थोडे जण आहेत इम्पॉर्टंट लोक ते.
आमची
आणि इथं बघा तुम्ही व्ह्यू बघा कसला भारी दिसतो, एक नंबर सही आहे. चला तर आता मग जाऊयात वरती बाली किल्ल्यावर आणि भेटू तुम्हाला डायरेक्ट आता वर बाली किल्ल्यावरच.
तीन मिनिटं आतली काढायला तुझी तुझी
भाई
दोन मिनिटातच घे.
<laughs> हा बघा व्ह्यू.
होय, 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 होय. पाऊस पाहिला त्याला मजा आली. नसता आला तू मग का? तुला पावसाळा नाही आवडत का?
चले अबे कसा चालू आहे?
तुला पावसाळा नाही आवडत? अरे तुला पावसाळा नाही आवडत? हा? अरे मी पोरग नाही मग याला पावसाळा नाही आवडत. बॅक साईडचा व्ह्यू आहे हा. स्वतः आम्ही फायनली बाले किल्ल्यावर आलेलो आहे आणि हा आहे बाले किल्ल्याचा व्ह्यू. हळू ब- आता आपल्याला वर जायचंय. आपण त्याच तिकडनं आलो होतो आत्ता. इकडे खालच्या साईडला चोर दरवाजा आणि हे आपले पब्लिक.
भावा खूप कष्ट घेऊन आलो, पण आलो इथपर्यंत.
हां, सगळ्यात जास्त कष्ट याने घेतलेत. आणि याच्या मागचा व्ह्यू एन्जॉय. अरे काय भारी दिसत होता माहिती आहे का तू? व्ह्यूमुळे तुला भारी दिसत होता.
धन्यवाद भाऊ, मी नाही, व्ह्यू चांगला आहे रे.
महाराजांचा राजवाडा आहे, तिथं महाराज राहायचे आणि समोर त्यांची सदर आहे.
हां ओके.
अं, म्हणजे महाराजांचं अं, जे काही मीटिंग असते, गुप्तहेरांचे काय असतील, सगळ्यांची भेट इथं व्हायची समोर.
हां हां हां
महाराजांच्या राजवाड्याचेच अवशेष आहेत. इथून खाली इकडे महाराजांचे अंगरक्षक राहायचे हे खालच्या भागात.
ओके हां हम्म.
महाराजांसाठी पाण्याचे टाके, इथं काही जे थांबत असतील त्यांच्या सगळ्यांसाठी पाण्याच्या टाक्याचा उपयोग व्हायचा. डोंगर सोडले ना तर रायगड दिसतो डायरेक्ट बरोबर ह्या बुरुजाच्या असा समोर.
हम्म. हम्म.
इथून बघितलं की रायगड असा पूर्ण रायगड दिसतो.
हम्म. हो
प- बाकीचे डोंगर बारीक आहेत, रायगड असा उंच आणि सपाट बरोबर दिसतो.
हां हां.
रायरीचा डोंगर एकदम व्यवस्थित दिसतो. आणि इकडं तोरणा, तोरण्यापासून बरोबर असा तोरण्याहून परत हे डोंगर ओलांडीत ओलांडीत काही जण तीन दिवसात, तीन ते चार दिवसाचा अं, rajgad टू रायगड असा रेंज ट्रेक करतात.
राईट राईट. आपले महाराज. एक नंबर असं फ्रेंड्स वातावरण झालेलं आहे. तर खूप साऱ्या गोष्टी एक्सप्लोअर केलेल्या आहेत. ही आहे संजीवनी माची आणि आता आपल्याला सुवर्णा माची तिकडे पुढं करायची. एवढ्या सगळ्या गोष्टी बघून ना फ्रेंड्स असं वाटतं की यार म्हणजे हे जे इंग्रज लोक आले ना यार, त्यांनी म्हणजे सगळं एकदम असं नष्ट करून टाकलं नाही का. पण मला असं वाटतं की आपल्या गव्हर्नमेंटला ही गोष्ट कळायला पाहिजे की त्यांनी ह्या गोष्टी सुधारायला पाहिजे. पुढच्या पिढीला ही गोष्टी कशा कळणार नाही का. सो आता आपण चालू इथे पुढं सुवर्ण माचीला बघायला आणि तो एक नेडा आहे तो बघायला चाललो आहे इथं. आता इथं आपण जाऊयात पुढं. पायाची अशी वाट लागली ना एकदम, पण काही विषय नाही, करायचं आहे. जर महाराजांनी आपल्यासाठी एवढं केलं तर आपण त्यांच्यासाठी एवढं तरी करू शकतो नाही का. इकडं चालू आहेत फोटोशूट कर. वातावरणच तेवढं क्लासी झालं एकदम. जेव्हा जेव्हा राजगडला आलो ना भाऊ, पुन्हा नव्याने राजगडाच्या प्रेमात पडलोय असं आहे. त्यामुळं तुम्ही बी या, ट्राय करा, गड किल्ल्यांना भेट द्या, बघा, अनुभवा. rajgad काय असतो ना तो तुम्हाला इथं येऊनच अनुभवावा लागणार आहे. रील वगैरे व्हिडिओमध्ये बघून तुम्हाला नाही कळणार, तुम्हाला इथे यावं लागेल तेव्हाच तुम्हाला कळेल की rajgad काय आहे. आणि असे आपण तळे पण बघितले बरेच गडांवर. सगळी गँग आपल्यासोबत आज आलेली आहेत. इकडे दोघं जण आहेत वर आणि आम्ही टोटल चौदा जण आलेलो आहे. आणि मजा येते खूप. सगळे एकशे एक कलाकार आहेत. आणि हा सह्याद्री.
लागतं भाई.
बाबा चमके शिवबाची तलवार. बस भावा, जिरली आपली. अरे भाऊ,
ए मुळे,
भाऊ जीवधन जीवधन आहे. एक
हे हे लोणचं आहे का ह्याच्यात?
फ्रेंड्स, आता तुम्ही बघू शकता आम्ही पोचलेलो आहे. आता जस्ट इथं पुढे सुवर्ण माची आपल्याला तिथं जायचं आहे, पण त्याच्या आधी हा तुम्ही व्ह्यू बघा. आणि आता जस्ट पाऊस पण सुरू झाला आहे. आता वातावरण बघा तुम्ही, एकदम इकडे पाऊस चालू आहे एकदम जोरात, असा ढग आलेले आहेत.
मारुतीराया वाचो.
एवढा खतरनाक पाऊस चाललाय आता फ्रेंड्स, तुम्ही बघू शकतात. आणि आम्ही रेनकोट वगैरे काय नाही, फुल भिजतोय. आमची अशी सिच्युएशन आहे.
ते असं काहीतरी मंदिर सापडले.
खाली सापडलेलं आहे हे मारुतरायांचं आणि गणपती बाप्पांचं मंदिर आहे.
ते
काही सिच्युएशन मध्ये आम्ही शोधलंय, बाकीची सगळी तिकडेच आहेत,
आम्ही बसलो इथं, इथून सुद्धा पाणी गळायला लागलं.
बजरंग बली की,
त्यामुळं विषय
बजरंग बली की जय.
सेन्सवर झालं
पावसाळा एन्जॉईंग
एन्जॉय.
ते बघ.
आता कसं वाटतंय? गार गार वाटतंय.
यायलाच लागतंय,
कॅन्सल जे जे प्लॅन करतात ना खास त्यांच्यासाठी.
यायलाच लागतंय.
तुमची ग्रामपंचायत काय करायली?
सुवेळा माची, सुवेळा माचीला चिलखती बुरुज नाहीये. सुवेळा हे नाव कशावरून माहिती? rajgad बांधायला सुरुवात करताना शिवाजी महाराजांनी सगळ्यात आधी सुवेळा माचीकडून सुरुवात केली आणि त्याला एक चांगला मुहूर्त काढला, म्हणून सुवेळा, चांगली वेळ, म्हणून त्याचं नाव सुवेळा ठेवण्यात आलं. आज ही दंतकथा आहे, याला कुठला इतिहासाचा पुरावा नाही. थोडं पुढे जाऊन जर आपण परत मागं पाहिलं तर हा समोरचा जो दगड आहे तो हत्तीच्या सोंड्यासारखा, हत्ता हत्तीच्या डोक्यासारखा आणि सोंड खाली आलेली असं त्याचा आकार दिसतो. हत्ती प्रस्तरच्या पाठीमागे मध्ये नेड, नेड म्हणजे दगडाच्या मधून हवा जाऊन नैसर्गिकरित्या तयार झालेलं आहे खोल असतं मोठं, ती नेड सुद्धा आपण बघू. आणि हा आता आपण इथं उभं आहे बिनीचा बुरुज. बिनीचा म्हणजे सुरुवातीचा बुरुज. इथून सकाळचा सनराईज सॉरी सनराईज हा चांगला दिसतो.
सनराईज.
तर अशा ठिकाणी आपला राजगडचा व्लॉग सक्सेस झालाय. सगळेजण आले, एन्जॉय केला. आता हळूहळू ऊन पडायला लागले थोडं. आता आपण इथं खाली नेड आहे, तिथं आपण चाललोय फोटो काढायला. सो फायनली आम्ही आलोय नेडाच्या इथं फोटो काढायला. खालच्या साईडला व्ह्यू बघा तुम्ही. आणि इथं मी ना थांबलोय पूर्ण भिजून एकदम.
ए मुळे असं ओलं चिंब झालंय पूर्ण.
हा, आणि हा खालचा व्ह्यू आहे, खालचा व्ह्यू आहे हा, बघू शकता तुम्ही हा. आणि ही सगळी सह्याद्री रांगा रेंज एक नंबर आहेत भाऊ, बघा. हा मध्ये जेन्युनली मला असं वाटलं भाई इथं ऊन असेल आणि मी याला म्हटलं बी होतं की ऊन असेल, बट इथं आल्यावर ऍक्च्युली खरं कळालं की वरती आहे खरंच.
आता उसनाळा चालू आहे.
आता तुम्हीच सांगा वरती आहे का नाही हे भाई?
उसनाळा.
वरती आहे. कसं वाटलं तुम्हाला जर rajgad पहिलं तर तुमचं कितवंदा आहे हा?
अं, माझा सेकंड टाइम आहे, पण मी पहिले जेव्हा आलो होतो तेव्हा लय म्हणजे नाही का धुकं होतं सगळं, इथं काही दिसत नव्हतं.
हा हा
rajgad फिरून एकदम मस्त वाटलं. ती पावसात होतो आम्ही आलो होतो, एवढं काही पाहून नाही झालं, पण आता एकदम मस्त तुमच्या ब्लॉग मध्ये पण येऊन आणि तुमच्या सानिध्यात येऊन आम्हाला एकदम बरं वाटलं.
आणि रे म्हणून
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. एक नंबर वाटते. हा न्याड आहे, इथं आम्ही फोटोशूट केलेत, असले युप उप फोटो आलेले आहेत ना की आता ते इंस्टाग्रामला तुम्हाला बघायला भेटणार. आता आम्ही चाललोय, परतीचा रस्ता खाली आहे. आणि काय पाहिजे तुम्हाला भाई, या इकडं rajgadला या जरा बघा काय विषय. नऊ दिवस आजारी होतो, वेदांतनी प्लॅन केला, म्हणलं जायचंय, येतो का म्हणलं, बस आलो भाई. एकदम आ- आजार थकान सगळे निघून गेले भाई, जस्ट या व्ह्यू साठी, या व्ह्यू साठी एवढी मेहनत केली आम्ही, भिजलोय, काय विषय नाही आता सगळं, बट तरी पण छान वाटतंय, कारण की त्याचं रिझन आहे की आम्हाला जे पाहिजे होतं ते सगळं इथं भेटलेलं आहे. नाही भाई, इथं येऊन बघा तुम्ही, ऍक्च्युअल सगळं स्वर्गाची पण तुम्हाला गरज नाही, असं स्वर्ग आहे इथं. जिवंत पण स्वर्ग बघायचं असेल ना इथं या rajgad.
आता टाक.
फायनली ट्रेक संपला आहे, आम्ही आलेलो आहे आता खाली. तर फ्रेंड्स फायनली ट्रेक संपलेला आहे, वाजलेले आहे चार, दीड तास लागला ट्रेक वरून खाली उतरायला, पण आता पायांची लय खान वाट लागलेली आहे.
माझ्या तर एक नंबर होती. आता मस्त जेवायचं आणि नेक्स्ट ट्रिपचा प्लॅन करायचा.
ट्रेक केलं तर खूपच जास्त ग्लो दिसतोय चेहऱ्यावर, का माहित नाही का. हा बघा आपला rajgad. फायनली भेटूत आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत लाईक शेअर कमेंट करा आणि ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. बाय.